सकाळी एकदा घरातली व्यक्ती बाहेर गेली सातला तर संध्या संध्याकाळी दोन ते तीनच वाजत. ही निवडणूक धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी असणार आहे. पासून त्यांचा संघर्ष चालू आहे ना, रात्रंदिवस बाहेर आहे, त्यात शंकाच नाही ना. लोकांचा प्रतिसाद असल्यावर कोणती पण अशक्य गोष्ट शक्य होतच असते. असं पिढ्यानपिढ्या राजकारण नाही आहे आमचं, एकदम सर्वसामान्य रुटीन. तुम्ही डायरेक्ट फोन करू शकता. आत्ता तुम्ही फोन करा लगेच
तिला असा विश्वास आहे.
शंभर टक्के विश्वास, शंका घेण्याचं कारणच नाही काही. नगर दक्षिणमध्ये
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी पारनेर येथील हंगा या गावामध्ये, अर्थात निलेश लंके साहेब यांच्या घरी आहे आणि माझ्यासोबत निलेश लंके साहेब यांची पुतणी अ, अक्षदा आहे. नेमका साहेबांचा अ, म्हणजे स्वभाव काय आहे, एकंदरीत घरात कसं वातावरण आहे आणि आता लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना नेमका घरच्यांच्या काय भावना आहेत, ह्या गोष्टी जाणून घेणार आहेत. एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी तुझं पूर्ण नाव.
अक्षदा दीपक लंके.
बरं, आज अ, मला सांगा की निलेश लंके साहेब आज लोकसभा निवडणुकीला अ, उभे राहिलेले आहेत, अ, गाठी भेटी सुरू आहेत, सोबत वगैरे जाते?
हां, जात असते. सगळे प्रत्येक जण अ, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने फिरत असतात.
हं.
आज श्रीगोंद्याकडं काही जण असतात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे. सकाळी दहाव्याला सुरुवात, म्हणजे सकाळचे कार्यक्रम ते संध्याकाळपर्यंत. सकाळी एकदा घरातली व्यक्ती बाहेर गेली सातला तर संध्या संध्याकाळी दोन ते तीनच वाजत वाजतात. आणि नेते तर चार पाच आणि रात्री आले तरी पण कंटिन्यू त्यांचे फोन चालू असतात.
हं.
कुठं गाडी अडवली, कुठं काय झालं, म्हणजे जनतेसाठी चोवीस तास अवेलेबल असणारा एकमेव नेता म्हणजे लोकनेते निलेश लंके.
अच्छा, बरं मला सांगा, आता लोकसभा निवडणुकीला तुम्ही अ, समोर जात आहेत, अ, एवढ्या मोठ्या निवडणुकीमध्ये आज आमदार साहेब आहेत, अ, उतरलेत ह्या निवडणुकीमध्ये, एक घरचे म्हणून काय वाटतं तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही समाजामध्ये जाताय सगळे, तर कशा म्हणजे प्रतिक्रिया येतात लोकांच्या?
आर्थिक परिस्थितीने आम्ही कमी असू पण जनते जनतेचा एक नंबर प्रतिसाद आहे आणि जनतेवर ही निवडणूक धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी असणार आहे आणि जनशक्तीचा हा नक्कीच विजय होणार आहे.
हं. हं.
नगर दक्षिणमध्ये नक्कीच तुतारी वाजणार, नक्कीच वाजणार, त्यात काही शंकाच नाही.
वाजेल असं वाटतंय? बरं, अ, ज्यावेळेस अ, निलेश लंके साहेब आमदार नव्हते, अ, घरी म्हणजे जिल्हा परिषदला असतील किंवा पंचायत समिती आधी त्यांनी निवडून आले, त्यावेळेस अ, घरात होते किंवा घरच्यांसोबत इथंच राहायचे, तर तुम्हाला असं कधी वाटलं होतं की साहेब आमदार होतील किंवा त्यांना तिकीट भेटेल असं वाटलं होतं का?
पंधरा वर्षापासून त्यांचा संघर्ष चालू आहे ना, रात्रंदिवस बाहेर आहे, त्यात शंकाच नाही ना. लोकांचा प्रतिसाद असल्यावर कोणती पण अशक्य गोष्ट शक्य होतच असते.
बरं, एकंदरीत अ, घरी त्यांचा स्वभाव कसा आहे?
एकदम सर्वसामान्य कुटुंब आहे, तुम्ही तर पाहिलं आता.
हम्म, हम्म.
म्हणजे असं पिढ्यानपिढ्या राजकारण नाही आहे आमचं.
हम्म, हम्म.
एकदम सर्वसामान्य कुटुंबातलं आहे तसंच आहे.
बर, काय काय म्हणत असते त्यांना बोलताना, काय बोलतो काका बोलते.
काका.
तर अं, कसं म्हणजे स्वभाव सगळ्यांचा घरात कसा आहे, साहेबांचा स्वभाव कसा वाटतो घरच्यांना किंवा कोणावर जास्त जीव वगैरे लावतात?
नाही, तसं काही नाही. सगळी जनता तशी तशीच आम्ही. आणि घरी तर टाइम देतच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
रात्रंदिवस बाहेरच आहे. रात्री दोनला तीनला यायचं, आम्ही तोपर्यंत झोपलेलो असतो.
हम्म.
सकाळी सातलाच बाहेर जातात.
हम्म.
मग त्याच्यामुळे आमचा जास्त संपर्काचा विषय येतच नाही.
हम्म, हम्म, हम्म. आता सोबत फिरताय की वेगवेगळं आपल्या आपल्या?
सगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने फिरतात. आणि आता निवडणूक आली म्हणून आत्ता फिरतात असं काही नाही. हे पाच म्हणजे कंटिन्यू चालूच असतं.
बर.
आता इलेक्शन आलं म्हणून बाहेर फिरलं असं काही नाहीये.
अ, आमदार झाल्याच्या नंतर अ, निलेश लंके साहेबांचा कोणता निर्णय सगळ्यात जास्त आवडला?
जनसामान्यांना आधार देणं हाच निर्णय, बाकी काय.
हं, बर.
कंटिन्यू तेच जनसामान्यामध्ये राहायचं, लोकांमध्ये राहायचं हेच असतं. घरच्यांचा कधी विचारच केला नाही.
हं.
जे काही त्यांना आमदार फंड येत असतो त्यातला कधी एक रुपया आमच्यापर्यंत कधी भेटला नाही. असं वाटतं बाकीच्यांकडे बघून, हे इकडं जातात ते तिकडं जातात, आपण पण असं पाहिजे.
हं.
पण सर्वसामान्य कुटुंब असल्यामुळं, आर आर्थिक परिस्थितीचं हे असल्यामुळं हे सगळ्या गोष्टी
बरं, मग एक आमदाराचं कुटुंब अं, कसं सार सर्वसाधारण असू शकतं का? असं काही भावना वेगळे वाटतात की अं, आमदाराचं कुटुंब म्हणलं की सगळ्यांनाच अं, माहिती आहे की अं, एक आम आमदाराची फॅमिली आहे, एक रिच किंवा रॉयल फॅमिली म्हणून बघितलं जातं, तसं काही वाटत नाही?
कधीच वाटलं नाही.
हं.
आता मी लोकांमध्ये जाते असं कधी वाटलंच नाही मी एक आमदाराची पुतणी आहे, असं कधी वाटलंच नाही.
वाटतच नाही.
सर्वसामान्य लोक तशी तशी मीच आहे ना, काही वेगळं नाही ना.
हं, हं, हं. अच्छा.
सर्वसामान्यमध्ये लोकांमध्येच राहिलं पाहिजे ना.
कधी अ, भीती वगैरे वाटते आता? कारण लोक सगळे सांगतात की अ, निलेश लंके साहेब यांचा पहिल्यापासून स्वभाव अ, कडक आहे की त्यांना अ, जर कोणी काही चूक केली तर ते आवडत नाही आणि ते लगेच त्यांच्यावर ओरडतात वगैरे. तर मग तुम्हाला घरात कसं वा- अ, वाटतं की कधी भीती वगैरे वाटते त्यांची?
नाही, कधीच नाही. असं कधी प्रसंग येतच नाही ना.
हं, हं, हं.
सगळं ते बोलते तसंच असतं, त्याच्यामुळं काही नाही.
अच्छा. तर काय वाटतं आता लोकसभा निवडणूक अ, जवळ आलेली आहे, दिवसेंदिवस अ, जवळ आत येत चाललेली आहे, तर काय काय वाटतं नेमकं निवडणुकीत कशा पद्धतीने?
जनतेचा एकदम चांगला प्रतिसाद आहे, त्याच्यामुळं निवडणूक ही सहजपणे हाताळली जाईल.
अच्छा, निवडून येतील असं वाटतंय?
शंभर टक्के, विषयच नाही.
बरं, काय बदल वाटतो नेमका गावात किंवा पारनेर तालुक्यामध्ये त- साहेब झाले आमदार झाल्यापासून काय काय बदल झालेत असं?
भरपूर विकास कामे झाले, महिलांचे प्रश्न सुटले, भरपूर विकास झाला, शाळा, दवाखाने, पोरांना शिक्षण, हे सगळं गोष्टी.
हम्म, हम्म. हम्म.
आता कितीतरी मुलं U P S C, M P S सीचं तयारी करतात, ते घरची परिस्थिती नसती, पण सगळे नेते त्यांचा खर्च करतात, म्हणजे एकदम चांगलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तळागाळातल्या लोकांपर्यंत अ, पोहोचलेले आहेत.
आणि बाकी ठिकाणी गेल्यावर बाकी लोकांना पुढाऱ्यांना भेटायचं म्हटल्यावर चार ठिकाणी पी चार ठिकाणी पी एनना फोन करावा लागतो. पण आपला नो आपला लोकनेता हा कधी पण अवेलेबल आहे.
हम्म.
तुम्ही डायरेक्ट फोन करू शकता. आत्ता तुम्ही फोन करा, लगेच उचलणार. म्हणजे प्रत्येकाची अडीअडचणी समजून घेणार असं नेतृत्व आहे.
अच्छा.
तर निवडून येतील असा विश्वास आहे?
शंभर टक्के, विषयच नाही ना, शंका घेण्याचं कारणच नाही आहे त्याच्यात.
बर, आता प्र-
नगर दक्षिणमध्ये नक्कीच तुतारी वाजणार आणि वाजल्यावर गुलाल चारला आहे, तुम्ही पाचला येऊ शकता मुलाखतीला.
हं. हं.
मग बघू किती बघू किती लीडनी आपण होतोय आणि होणार.
शंभर टक्के, शंभर टक्के येणार, शंभर टक्के, शंभर टक्के. तर मंडळी, आज आपण आलो होतो निलेश लंके साहेब यांच्या घरी आणि त्यांची पुतणी अक्षता आपल्यासोबत आता चर्चा करत होती. अतिशय छान अशी माहिती दिली. अं, हसत खेळत आपण त्यांच्याबद्दल काही गोष्टी जाणून घेतल्या. तिला एक विश्वास आहे की आमदार साहेब नक्कीच खासदार होणार आहेत. जसं त्यांनी सर्वसामान्य लोकांना जवळ केलेलं आहे, जीव लावलेला आहे, त्यांचं कोविड काळातलं जे काम आहे, ह्या सगळ्या गोष्टीमुळे ते शंभर टक्के खासदार होतील असं त्यांच्या घरच्यांना वाटतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जे मतदार आहे तुमचा, त्या मतदारांना काय सांगा? जो मतदार आहे आपला लोकसभा निवडणुकीच्या अं, परिक्षेत्रामधला किंवा नगरकरांना काय सांगाल, नेमकं काय आव्हान कराल?
हां हां. जनसामा जनसामान्यामधलं नेतृत्व आहे आणि लोक लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे.
हम्म.
मी तुम्हाला मागाशीकच सांगितलं, धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी निवडणूक असणार आहे आणि नक्कीच विजय होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. तर प्रचंड आत्मविश्वास आहे, लोक हे विजयी होतील असं त्यांचा अन- म्हणजे त्यांचा एक अंदाज आहे. अंदाज म्हणण्यापेक्षा त्यांचा तो आत्मविश्वास आहे आणि घरच्यांचा अं, घरच्यांबरोबर पूर्ण गावाचा तो विश्वास आहे. तर आपल्याला नेमकं काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आणि ही छोटीशी मुलाखत कशी वाटली, अक्षदाने जी माहिती दिलेली ती कशी वाटली ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. परत भेटू अशाच एक छान व्हिडिओमध्ये. नमस्कार.
आतापर्यंत सुप्रियाताईंना निवडून आणण्याचं काम हे अजितदादामुळेच होत होतं, पण अजित
साहेबांनी मोठा केला, गेला निघून, संपलं.
असतील तर त्याला चकाकी येण्यासाठी जाळात घालावंच लागतं. अजितदादा अजूनही पवारांच्या पुढे दोन पट चालले असते, दादा स्वच्छ मनाने बाहेर आले असते. नको पाहिजे होतं, पाहिजे तर पवारांच्या पासून बाजूला झाले असते तरी.
नाही झालं तर बॉम्ब तर मारते ना तिकडे जाऊन.
ताकद वाढली
असं वाटत नाही का?
कमी झाली.
जे फाईट तर फाईटच होणार आहे, पण सुप्रिया सुळेंचं तिकीट लागेल.
अहो दहा वेळा होऊ द्या, कुणी होऊ द्या.
आणि देशामध्ये नरेंद्र मोदी चांगलं काम करतात, शंभर टक्के येणार.
परत येतील सत्तेत?
सुप्रिया सुळे खासदार होऊन लगेच जात्यात, थिएटर भागाला येतच नाही ते.
जरी आले तरी आपलेच आहेत आणि दुसरे जरी आले तरी आपलेच आहेत, त्यामुळे दोन्ही सारखेच आहेत.